आपल्या देशाच्या तिरंगा झेंड्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या संभाजी भिडे यांच्या समर्थनार्थ कर्जतमध्ये सभा घेण्यात येऊ नये अशी मागणी करणारे निवेदन कर्जतमधील आंबेडकरी संघटनेचे पोलिसांना निवेदन देऊन केले आहे. शिवप्रतिष्ठान कर्जत यांच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वाजता रॉयल गार्डन कर्जत येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला जातीयवादी समाजद्रोही मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे उपस्थित राहणार आहे. वाद होऊ नये, सामाजिक सलोखा अबाधित राहावा व तो येथे येऊच नये त्यासाठी संभाजी भिडे याला कर्जतमध्ये प्रवेश बंदी करावी असे निवेदन समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने कर्जत पोलिसांना देण्यात आले आहे. आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात धार्मिक वक्तव्य करून जातीय धर्मात तेढ निर्माण करून भारतीय ध्वजाचा अवमान करणारे संभाजी भिडे हे नेहमीच वादग्रस्त बोलून धर्म आणि जातीमध्ये भांडणं लावून सामाजिक सलोखा बिघडण्याचं काम व तेढ निर्माण करण्याचे काम करत आलेत. कर्जत तालुका हा पुरोगामी विचारसरणी याच्या समर्थनार्थ कर्जत तालुक्यातील आंबेडकरी जनता यांनी कर्जतमध्ये कार्यक्रम करू नये यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप करावा असे आवाहन आंबेडकरी जनतेने केले आहे. Bureau report, Karjat live.